नमस्कार मित्रांनो, गावरान जिव्हाळा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, महिना झाला असा भरपूरच पाऊस आहे. तर त्या भरपूर पावसामुळं वरती भंडारदरा आणि हे निळवंडे धरण आहे, जे पाणी दिसतंय निळवंडे धरण आहे. तर भंडारदरा धरण तिकडच्या क्षेत्रामध्ये भरपूरच पाऊस आहे. रतनवाडी, घाटघर, साम्रद भरपूर पाऊस आहे. तर त्या पावसामुळं यावर्षी लवकरच धरण भरत आलंय. तर आता ते भंडारदरा 60% भरत आलंय आणि निळवंडे धरण हे 55% भरत आलंय. तर प्रत्येक वर्षी भंडारदरा हे धरण ऑगस्ट महिन्यामध्ये भरत आहे, म्हणजे 15 ऑगस्टच्या अगोदरच हे धरण भरत आहे. तर यावेळेस लवकरच भरणार आहे भंडारदरा धरण आणि निळवंडे धरण पण लवकरच भरणार आहे. तर धरण किती भरलंय हे तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो आणि पाणी किती किती आलंय धरणाच्या वरती ते पण तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर हे बघा, हे समोर जो ब्रिज दिसतोय हा आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे जेल सेतू आहे. तर हे बरंच असं भरत आलंय, 55% भरलंय आणि 45% बाकी आहे. हे बघा, एकदम असं मस्त निसर्गरम्य वातावरण. हे बघा, आणि हे आपण आहे टेंट हाऊसच्या गॅलरीमध्ये. तर ह्या गॅलरीमधून असा समोर व्ह्यू दिसतोय, एकदम खतरनाक असा. आणि हा जो ब्रिज आहे तर समोर जे चौकन दिसतंय तर त्या चौकानाच्या पण वरती पाणी येतंय आणि एकदमच खतरनाक आहे. आणि हे बघा, आपण आहे टेंट हाऊसच्या गॅलरीत. तर बघा, गॅलरीच्या एकदमच जवळ पाणी आहे. हे बघा, हा हे टेंट हाऊस आहे आणि एकदमच जवळ असं पाणी आहे. म्हणजे टेंट हाऊसमधून पण एकदम खतरनाक पाणी दिसतंय. हे बघा, ही टेंट हाऊसची गॅलरी आहे. तर आता मी कॅम्पिंग चालू केली आणि आता 12 तारखेला पण ऑर्डर आहे, परत 18 तारखेला आहे, 21 तारखेला आहे आणि ऑगस्ट महिन्यामध्ये पण भरपूरच ऑर्डर भेटल्या ती. आणि ह्या महिन्यातल्या आपल्या 4 ऑर्डर आहे ती. हे बघा, एकदम खतरनाक पाणी आहे आणि एकदम टेंट हाऊसच्या जवळच आहे. आणि हे म्हणजे एकदम असं, हे बघा, हे बघा, ही गॅलरी आहे टेंट हाऊसची. हे बघा, एकदम असं हे बघा, गॅलरीतून किती मस्त वातावरण आहे. झाडं वाटत आहेत एकदम जवळच आहेत. असं एकदम खतरनाक वातावरण आहे. आणि पाणी बघा, एकदम जवळ पाणी आहे. आणि आता आपण काय करणार आहे, गळाच्या दोन रॉड आणणार आहे आणि ते रॉड इथं खुर्ची खुर्ची टाकून बसायचं आणि इथंच खाली गळ टाकायचा. हा बा, इथंच खाली गळ टाकायचा. एकदम असं मस्त आहे, कारण इथून आपण मासे पण पडकावून ठेवलेत, त्यांना खाद्य वगैरे आपण टाकतोय. आणि आता इथं असा एकदम खतरनाक नजारा दिसणार हा आपल्या आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे जलसेतूजवळ. अजून तरी बरंच भरायचं बाकी आहे धरण. हे बघा, आणि इथं हा जो ब्रिज आहे एकदम खतरनाक ब्रिज आहे. उंच पण भरपूर आहे, लांब पण आहे, जवळजवळ 800 मीटर आहे लांबीला. हे बघा, पाणीच पाणी आहे सगळीकडं. आणि इथंच आपली बोटिंग राहणार आहे, बोटिंग आणि ओपन टेंट आपण ह्या बघा ह्या जागेमध्ये असे ओपन टेंट लावणार आहे. हे बघा, ही मस्त जागा आहे अशी. हे बघा, मस्त जागा आहे अशी. या जागेमध्ये आपण टेंट लावणार आहे ओपन. आणि अशी जागा आहे. त्या बघा, एकदम धरणाच्याच कडेला आहे. आणि हे जरासं आता इथं पसारा टाकेल आहे. हे बघा इकडं पण. आणि धरण जर भरलं तर इथंपर्यंत असं पाणी येतंय. तर दगड जो दिसतोय त्या दगडापर्यंत आहे पाणी, म्हणजे इथं सगळं पाणीच पाणी राहतंय. हे बघा, एकदम टेंट हाऊसच्याच जवळ पाणी आले आता, एकदम मस्त प्रकारे. आणि ज्यांना कोणाला कॅम्पिंगला यायचं असेल त्यांनी कॅम्पिंगला यायचं. रेट पण आपले एकदम कमी रेट आहे ती. आणि हा बघा, हा रंधा धबधबा आहे. घोरपडा देवीचं वरती मंदिर आहे आणि खाली रंधा धबधबा आहे. इथं जर एखाद्याला बोटिंग करायची असली तर जेव्हा पाणी शांत होईल तेव्हा इथं बोटिंग करता येते खाली धबधब्यामध्ये. नाहीतर मग जास्त रिक्स असते, त्याच्यामुळं काही लगेच बोटिंग करता येत नाही. एकदम धबधबे असे खतरनाक राहतात पावसाळ्यामध्ये, <coughs> त्याच्यामुळं काही इथं जास्त रिक्स घेतली जात नाही लगेच.
बरं, पाऊस एकदम उघडून गेला, नारळ पौर्णिमा झाली का नंतर मग इथं <coughs> बोटिंग राहते. आणि मग खाली इकडं वाल्मिकी ऋषी असे भरपूर धबधबे येते. तर ते पुढं मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो. एकदम असे खतरनाक बोटीमधूनच भिजता येत आहे. आणि हा बघा, हा रंधा धबधबा आहे, जे की इथं भरपूर पिक्चरच्या शूटिंग झालेल्या आहेत इथं या धबधब्यामध्ये. आणि बघा, हा धबधबा किती खतरनाक आहे. हा बोटीमधूनच भिजायचा आनंद घ्यायचा. तर असा धबधबा आहे नाही का कुठंच पाहायला भेटणार नाही, जो की बोटीमध्येच उभा राहून भिजता येतं याच्यात. हे बघा, इतका मस्त धबधबा आहे हा, एकदमच असा खतरनाक. हे बघा, बोटीमधूनच मी एकदम भिजायचा आनंद घेतोय. आणि असा धबधबा तुम्हाला कुठंच पाहायला भेटणार नाही, एकदम खतरनाक धबधबा. हे बघा, आणि आता आपण एक बेटावर जाणार आहे वाल्मिकी ऋषींच्या. हे बघा, समोर एकदम खतरनाक एकदम मगरीच्या आकारावानी हे बेट आहे वाल्मिकी ऋषींचं. तर इथं वाल्मिकी ऋषींचं मोठं मंदिर आहे. तर फोटोमध्ये तुम्ही बघू शकता, एकदम मस्त असं मंदिर आहे हे वाल्मिकी ऋषी. आणि हा धबधबा बघा, एकदम खतरनाक धबधबे आहे. तर या पाणी जिथून उडत आहे तिथूनच वर मी चढलो आणि वरून एक मस्त अशी लय भिजून मजा आली होती, त्याच्यामुळं मी एक उडी मारली. तर एकदम खतरनाक आहे आणि खाली भरपूर खोल पाणी आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा. असा एकदम खतरनाक धबधबा आहे बघा, एकदमच खतरनाक धबधबा आहे हा.